नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
ओबीसी कार्यकर्ते पवन करवर हल्ला प्रकरणातील तीन आरोपी अटकेत. माजलगाव ओबीसी कार्यकर्ते पवन करवर यांच्यावर झालेल्या हल्ला प्रकरणात माजलगाव पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे तीन आरोपींना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे करण शिंदे, प्रल्हाद नरवडे, संपत लाटे अशी आहे. सदर अटक ही तपासी अधिकारी एपीआय पांडव यांच्या नेतृत्वाखालील पथकाने काल रात्री केली. आरोपींच्या मुसक्या तांत्रिक तपासाच्या आधारे आवळण्यात आल्या. लवकरच त्यांना पोलीस कोठडी मिळण्याची शक्यता आहे. या प्रकरणासंदर्भात आम्ही सुमारे दहा दिवसांपूर्वी माजलगाव पोलीस ठाण्यात जाऊन तपासाचा पाठपुरावा केला होता. तपासातील दिरंगाईबाबत नाराजी व्यक्त करत आरोपींना अटक न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, तसेच उच्च न्यायालयात रीट याचिका दाखल करण्याचा इशाराही देण्यात आलाय. या घटनेबाबत माननीय धनंजय मुंडे साहेब यांनी विधानसभेत मुद्दा उपस्थित केला होता. त्यानंतर संबंधित सर्व यंत्रणा सक्रिय झाल्या. या संपूर्ण प्रकरणाचा सातत्याने पाठपुरावा मी स्वतः करत होतो. माजलगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोळी साहेब, तपासी अधिकारी एपीआय पांडव साहेब तसेच सर्व पोलीस कर्मचारी यांनी तातडीने कारवाई करत तीन आरोपींना अटक केल्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक आभार. उर्वरित आरोपींनाही लवकरच अटक होईल असे मुख्य आरोपीचा जामीन रद्द करण्यासाठी सरकारी वकिलांसोबत स्वतंत्र वकील नेमण्यात येणार आहेत अशी माहिती देण्यात आली. मा.धव न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.